असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांची विसर्जनाची मिरवणूक जसं आपण जाहीर केल्याप्रमाणे भक्तांच्या आग्रहाखातर त्यांच्या भावनांचा सर्वोच्च विचार करून दुपारी बरोबर चार वाजता ही श्रींच्या मंदिरापासून सुरू झाली आणि अतिशय आनंद आणि उत्साह या संपूर्ण मिरवणुकीमध्ये हा सगळ्या गणेश भक्तांचा दिस दिसला, भक्तांचा महापूर दिसला आणि आपल्या लाडक्या बाप्पांचं स्वागत करायला अतिशय आतुरतेने भक्तगण थांबले होते. त्यांच्या चेहऱ्यावर कृतार्थतेचे भाव होते. आणि आता पांचाळेश्वर घाटावर नुकतंच आत्ता या ठिकाणी नऊ वाजता दगडूशेठ गणपती बाप्पांचं विधिवत हे विसर्जन झालेलं आहे आणि दगडूशेठ बाप्पांच्या गणेशोत्सवाच्या सोहळ्याची सांगता या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.